नमस्कार, तर आज आपण अतिशय सुंदर आणि एकदम खुसखुशीत भरपूर लेयर्सचे chirote करणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य पाहूया. तर इथे मी घेतलेला आहे एक मोठा कप भरून मैदा घेतलेला आहे, 250 ग्रॅम वजनी प्रमाण आहे. तर इथे मी आता 250 ग्रॅम मैदा घेते. यामध्ये घालायचा आहे 1/4 कप बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवा घातल्यामुळे chirote मऊ पडत नाही, छान खुसखुशीत होतात. थोडंसं यामध्ये घालायचं आहे मीठ. आणि आता मी इथे 4 चमचे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. तर हे सर्व तूप याच्यावरती घालायचं आहे. तर तूप घातल्यानंतर पीठ थोडंसं गरम आहे म्हणून मी एकदा चमच्याने मिक्स करून घेते. नंतर याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा सेमी सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पहिल्यांदा मी मोहन छान पिठाला मिक्स करून घेते. तर तुम्हाला सुद्धा असे भरपूर लेयरचे खुसखुशीत chirote करायचे असतील तर तुपाचं मोहन आणि यानंतर आपण जो साठा लावणार आहोत तर त्यात अजिबात कंजूसी करायची नाही. ते भरपूर प्रमाणात आणि छान व्यवस्थित गरजेनुसार लावायचं, त्यामुळे chirote एकदम मस्त होतात, अजिबात chirote बिघडत नाहीत. तर आता इथे मी थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा बनवून घेते. तुम्हाला जर काही रेसिपी थोडी जरी आवडत असेल तर प्लीज प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तर आता इथे गोळा बनवून तयार आहे. तर आता लगेचच मी या गोळ्याचे 3 समान भाग करणार आहे. तर एक समान 3 असे याचे भाग करून घेते मी. आणि आता या तिन्ही भागांवरती आपल्याला थोडा थोडा रंग घालायचा आहे. इथे रंग वापरणं टोटली ऑप्शनली आहे. तर इथे मी पहिल्यांदा घातलेला आहे लाल कलर, पिवळा कलर आणि याच्यावरती घालते हिरवा रंग. तर तुम्हाला जे हवे ते रंग तुम्ही वापरू शकता. आता तिन्ही गोळे मी पुन्हा एकदा मळून घेते. तर इथे आपली छान मस्त दिसत आहेत ना, तर असे तिन्ही कलरफुल गोळे तयार आहेत. आता इथं आपल्या वाटीमध्ये मी टोटल 10 चमचे तूप घेतलेलं होतं. तर इथे तूप शिल्लक राहिलेलं आहे वाटीमध्ये थोडं. यामध्ये घालायचं आहे 3 चमचे कॉर्नफ्लोअर, म्हणजे आपला साठा तयार होतो. तर 3 ते 3.5 चमचे तूप उरलेलं होतं, तर यामध्ये मी 3 चमचे कॉर्नफ्लोअर घालून याला मस्त असं मिक्स करून घेते. आता पोलपाटावरती पहिल्यांदा मी पोळी लाटून घेणार आहे. तर पहिल्यांदा पिवळ्या कलरची पोळी आपण लाटून घ्यायची आहे. तर शक्यतो होईल तेवढी पातळ किंवा मोठी अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे.
तिन्ही पोळ्या शक्यतो एकसारख्याच लाटाव्यात, म्हणजे ज्यावेळेस आपण chirote करतो तर त्यातला काही रंग मोठा आणि काही लहान लेयर्स असे होत नाहीत. हवं तर तुम्ही इथे एक डब्याच्या टोपणाने गोलाकारसुद्धा आकार देऊ शकता. तर हे पहा, मी असा डब्याच्या टोपणाने गोलाकार करून घेतलेला आहे. तर तिन्ही पोळ्या एकसमान बनवून घ्यायच्या आहेत. आता आपण हिरव्या रंगाची पोळी लाटतोय, तर हिरवी पोळीसुद्धा अगदी तशीच सेम लाटून घ्यायची आहे. आता पहिल्यांदा हिरव्या पोळीवरती आपण जो साठा बनवून घेतलेला आहे तर तो साठा मी एकदा मिक्स करून घेते. नंतर याच्यावरती साठा लावायचा आहे. तर 3 चमचे साजूक तूप आणि 3 चमचे कॉर्नफ्लोअर घालून मी हा साठा बनवला होता. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर असं तिन्ही पोळ्या एकावरती एक ठेवून आपल्याला याच्यामध्ये साठा लावायचा आहे. तर आता हिरवी पोळीला साठा लावल्यानंतर पुन्हा मध्ये लाल पोळी ठेवायची आहे, त्याच्यावरती सुद्धा असा साठा लावायचा आहे. आता सगळ्यात वरती पिवळ्या रंगाची पोळी ठेवते, तर याला सुद्धा साठा लावून घ्यायचा आहे. तर तिन्ही पोळ्यांना साठा लावल्यानंतर एकदम घट्ट अशी एकदम हळूहळू याची आपल्याला गोल गोल घडी घालत न्यायचं आहे. मध्ये अजिबात एअर पकडता कामा नये. एक समान छान असे आपल्याला व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे या तिन्ही पोळ्यांचा. आणि एकदम हलक्या हाताने याला मध्ये प्रेस करून जरासा लांबट असा याचा गोळा बनवून घ्यायचा. इथे अजिबात दाब द्यायचा नाही. थोडा जरी दाब दिला तर आतमध्ये चिरोट्यांच्या ज्या घड्या आहेत तर त्या एकमेकाला चिटकून बसतात आणि त्यानंतर chirote फुलत नाहीत. तर अगदी अद्दर हाताने मी हे कट करून घेते. तर एकसारख्या प्रमाणामध्ये आपल्याला याचे गोळे कट करून घ्यायचे आहेत. तर कट करून घेतल्यानंतर हे पहा, हातावरती आपल्याला हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे. थोडंसं हातावरती हलकंसं प्रेस करून याचे सर्व गोळे आता इथे एका प्लेटमध्ये हे सर्व गोळे मी ठेवून देते. तर किती सुंदर दिसतात ना हे कलरफुल गोळे. तर आता आपल्याला एखाद्या बेलण्याने हलकसे असे आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत, थोडेसे पातळ असे. खूपही याला प्रेस करून दाबायचं नाही. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल अजिबात गरम नाही आहे, हलकंसं कोमट झालेलं आहे. आणि यामध्ये मी हळूवार असं तेलामध्ये सोडत आहे. आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला 10 ते 12 मिनिटामध्ये हे chirote तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता 3 ते 4 मिनिट झाल्यानंतर chirote आपोआप फुलून वरती येतात. तर साईडचं तेल याच्यावरती सोडायचं आहे. आणि chirote छान तळून झाले की याला पलटूनसुद्धा तळून घ्यायचं आहे. पण chirote पलटतानाचा माझा व्हिडिओ थोडासा कट झाला.
साधारणतः 8 ते 10 मिनिटानंतर मंद गॅसवरती chirote मी इथे तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आत्ताच याला भरपूर अशी लेअर छान सुटलेले आहेत. तर हे मी खाली काढून घेतलेले आहे आणि याच्यावरती पिठी साखर जी आहे तर ती आपल्याला भरभरून घ्यायची आहे. तर अतिशय टेस्टी आणि भरपूर लेयर्सवाले हे असे chirote करायला खरंच खूपच सोपे आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.